devendra fadnavis हे महाराष्ट्राचे सत्ताविसावे मुख्यमंत्री म्हणून उद्या शपथ घेतील. आज त्यांच्या नावावरती शिक्कामोर्तब करण्यात आलं. चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांच्या सेंट्रल हॉलमधल्या विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत फडणवीसांचं नाव घेतल्यानंतर ज्या पद्धतीने टाळ्या वाजल्या तेव्हाच भाजपच्या सगळ्या आमदारांची फडणवीस हेच पसंती होते हे सिद्ध झालं. पण राज्यात जातीपातीमध्ये वाद विकोपाला गेला असताना एका ब्राह्मण आमदारालाच भाजपनं पुन्हा संधी का दिली असा प्रश्न तुम्हाला पडणारच. किंवा जातीय समीकरणांवरती आपलं भविष्य आहे असा संकुचित विचार करणाऱ्या जनतेला असा प्रश्न पडणार आहे. यापुढेही फडणवीस यांच्या जातीवरून ते टीकेचे लक्ष्य होणार हे स्वाभाविक आहे, कारण देशात सध्या बहुमताचं राजकारण सुरू आहे. ही भीती असूनही देवेंद्र फडणवीसांनाच मुख्यमंत्री का केलं या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा आपण प्रयत्न करूया. तुम्हालाही या प्रश्नाचं काही उत्तर सुचत असेल तर नक्की कळवा. कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत व्यक्त करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. तुमच्याच पाठिंब्याच्या जोरावरती अगदी कमी काळात आपला Gheun Taak हा परिवार अठरा हजार सदस्यांचा झालाय. याला अजून बळकटी द्यावी ही विनंती. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. एका ब्राह्मण आमदाराला मुख्यमंत्रीपदी नेमण्याची राजकीय जोखीम भाजपनं का उचलली? राज्यात मराठा आंदोलनानं जोर पकडलेला असताना कोणताही पक्ष मराठेतर मुख्यमंत्र्यांचा विचारही करू शकत नाही अशी स्थिती निर्माण झाली होती. तरीही भाजपनं ही जोखीम उचलली. खरं तर भाजपच्या या निर्णयातच हा पक्ष कसं काम करतो, त्यांचे विचार काय आहेत आणि त्यांचं विजन काय आहे हे समजतं. अनेक जण यावरती वाद घालतील, एखाद दुसऱ्या अपवादात्मक परिस्थितीचा हवाला देऊन त्यावरती चर्चाही करतील, डोकं फोडून घेतील. पण लाँग टर्म गोल काय आहे आणि तो कसा सेट करायचा असतो हे ज्यांना समजतं, त्याची व्याख्या काय आहे हे ज्यांना कळतं त्यांना आम्ही काय म्हणतोय हे समजेल. देशात विविध जातीत विखुरलेल्या हिंदू समाजाला एकत्रित केल्याशिवाय हिंदू धर्म मजबूत होणार नाही ही भाजपची मूळ भावना आहे. त्यामुळेच जात हा फॅक्टर भाजपच्या धोरणाच्या आड कधीच आला नाही. लोकसंख्येत कोणत्या जातीचा किती वाटा आहे त्यानुसार निर्णय घेणं हे गणित भाजपनं कधीच कधीच मांडलं नाही. हिंदू समाजाला एकवटणं हे त्यांचं उद्दिष्ट राहिलंय. तिकडे काँग्रेस मात्र याच हिंदू समाजाला विघटित करून इंग्रजांची फोडा आणि राज्य करा ही नीती वापरतोय. हिंदू समाजाला विघटित करायचं आणि अल्पसंख्याकांच्या तुष्टीकरणाचं राजकारण करून त्यांच्या मतावरती सत्ता काबीज करायची हे काँग्रेसचं सूत्र आहे. म्हणूनच ते जातीनिहाय जनगणनेची मागणी करतायत. मात्र भाजपचं राजकारण यापेक्षा खूप वरच्या दर्जाचं आहे आणि ते दूरदर्शी सुद्धा आहे. म्हणूनच एक है तो सेफ है ही घोषणा भाजपनं दिली. धर्मांध वोट बँकेवर जगणाऱ्या राजकारण्यांनी मात्र याला वेगळा रंग दिला. देवेंद्र फडणवीसांच्या रूपाने त्यांनी जातीय समीकरणाबाबत पक्षाची भूमिका स्पष्ट केली. दुसरं म्हणजे भारतीय जनता पार्टीला इतिहासात कधीही एवढ्या जागा मिळाल्या नव्हत्या तेवढ्या जागा त्यांना आत्ता मिळाल्या आहेत. याआधी सर्वाधिक एकशे पंचवीस जागा दोन हजार चौ चौदामध्ये मिळालेल्या होत्या. त्यानंतर devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली लढल्या गेलेल्या या निवडणुकीत भाजपनं जागांचाही उच्चांक प्रस्थापित केला आहे. याचाच अर्थ त्यांनी आपले नेतृत्वगुण तर सिद्ध केलेच, पण त्यांच्या नेतृत्वाला पक्षातल्या सगळ्या जाती धर्माच्या नेत्यांकडून समर्थन मिळाल्याचंही त्यांनी सिद्ध केलं. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, ते पक्षाचे शिस्तप्रिय कार्यकर्ते आहेत हे त्यांनी दाखवून दिलं.
एकनाथराव शिंदे यांची मुख्यमंत्रीपदी नियुक्ती झाल्यानंतर फडणवीसांना उपमुख्यमंत्रीपद देण्यात आलं होतं. ते त्यांनी अगदी सहजपणे स्वीकारलं होतं, कुठलीही नाराजी व्यक्त केली नव्हती. मुख्यमंत्रीपदावरून उपमुख्यमंत्री पदावरती डिमोशन होऊनही त्यांनी कधीच तक्रार केली नाही. या पदाला न्याय देण्याचं काम त्यांनी केलं. लोकसभा निवडणुकीत पक्षाची माघार झाल्यानंतर त्यांनी लगेच विधानसभेची तयारी सुरू केली. आधी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला विश्वासात घेऊन त्यांची मदत घेतली आणि त्याचा विधानसभा निवडणुकीत काय परिणाम झाला हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलं. देवेंद्र फडणवीसांची पारदर्शी, स्वच्छ प्रतिमा, प्रशासनावर असलेली पकड आणि कायद्याचं ज्ञान या बाबीही राजकीय नेता म्हणून त्यांची उंची वाढवतात. devendra fadnavis दोन हजार चौदा ते एकोणीस या पाच वर्षात राज्याचे मुख्यमंत्री असताना अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प त्यांनी राबवले. त्यातला सगळ्यात मोठा आणि देशात ज्याचं नाव होईल असा प्रकल्प म्हणजे समृद्धी महामार्ग. याची कल्पना त्यांच्या डोक्यात आली तिथपासून ते तो रस्ता सुरू होईपर्यंत प्रत्येक टप्प्यात फडणवीसांचा सक्रिय सहभाग होता. याशिवाय मुंबईतला कोस्टल रोड असो, अटल सेतू असो, औद्योगिक गुंतवणुकीच्या ओघात राज्याचा पहिला नंबर कायम राखण्याची कामगिरी असो, या सगळ्या आघाड्यांवरती त्यांनी जोरदार कामगिरी केली. चारित्र्य, प्रतिमा, उच्च शिक्षण, कामगिरी, नेतृत्वगुण, दूरदृष्टी, गतिमान निर्णय घेण्याची क्षमता आणि काहीतरी मोठं करून दाखवण्याची महत्त्वाकांक्षा या सगळ्या गुणांच्या जोरावरती ते राज्याचे सत्ताविसावे मुख्यमंत्री होण्याच्या पात्रतेचे आहेत असं भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाला वाटलं, म्हणूनच त्यांच्या नावाची निवड झाली. लोकशाहीत प्रतीकं महत्त्वाची ठरतात आणि या प्रतीकांचाच मान राखण्यासाठी म्हणून पक्षातल्या सात विविध जातीतल्या आमदारांनी फडणवीस यांच्या नावाला अनुमोदन दिलं. तुम्हाला हा निर्णय योग्य वाटतो का? devendra fadnavis पुढची पाच वर्ष राज्याला विकासाच्या महामार्गावरती घेऊन जातील का? या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी कृपया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.